सो हॅलो गाईज, तर आज आपण बनवणार आहोत सुपर हेल्दी ड्रायफ्रूट्स लाडू. त्याच्यासाठी आपल्याला काही साहित्य लागणार आहे, जसे की काजू, अक्रोड, बदाम, ओले खजूर, तूप, ओलं खोबरं, खसखस आणि मखाना. तर हे सर्व एका पॅनमध्ये आपण दोन चम्मच तूप टाकून हलकासं रोस्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण परत एक चम्मच तूप टाकून ओली खजूर एक वाटी आपली थोडंसं हलकंसं हे पण रोस्ट करून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं झाल्यानंतरही आपण बाजूला काढून ठेवायचं आहे. तर हे सर्व मिश्रण आपलं रोस्ट हलकंसं झालेलं आहे. त्याच्यानंतर हे सर्व आपण मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे आणि वरतून खसखस टाकायची आपल्याला. हे सर्व आता मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर हे आपल्याला अशा प्रकारे दिसून येणार. आता हे आपल्याला लाडू बनवण्यासाठी रेडी आहेत आणि अशा प्रकारे आपले लाडू रेडी आहेत. हे हेल्थसाठी खरंच खूप छान आहेत, तर तुम्ही नक्कीच ट्राय करा. Thank you.